सर्वांना जय भीम, जय शिवराय, जय मल्हार, जय रोहिदास, जय महाराष्ट्र. मी वंचित बहुजन आघाडीचा सोलापूर जिल्हा उपाध्यक्ष राहुल शिंदे. आमचे शहराध्यक्ष माननीय महेंद्र लोंढे साहेब इथं आहेत. आम्ही karkamb या गावामध्ये शंकरनगर वार्ड क्रमांक 6 या ठिकाणी उभे आहोत आणि आजचा दिवस म्हणजे खरोखर महत्त्वाचा सोनेरी दिवस आहे. आज संत रोहिदास महाराजांची जयंती आहे, परंतु या जयंतीच्या दिवशी सुद्धा आम्हाला आक्रोश करावा लागतोय. ही खूप खेदाची बाब आहे. या karkamb मधील वार्ड क्रमांक 6 मध्ये शंकरनगर ना, शंकरनगर या ठिकाणी कमीत कमी मागील 2-2.5 महिन्यापूर्वीपासून लोकांना पिण्याचं पाणी नाही, लाईट नाही, चांगले रस्ते नाहीत, या ठिकाणी भुयारी गटारी नाहीत. तर ही संपूर्णतः चुकीची बाब आहे. या ग्रामपंचायतच्या सरपंच, ग्रामसेवक, उपसरपंच, तलाठी व येथील ग्रामपंचायत सदस्य यांनी ही बाब लक्षात घेतली पाहिजे. आज या ठिकाणी मी ग्रामपंचायत karkamb यांना इशारा देत आहे. या शंकरनगरमधील महिला पुरुष जे कोण रहिवासी असतील यांची अडचण जर येत्या 8 दिवसामध्ये जर नाही मिटवली तर आम्ही शंकरनगरच्या सर्व रहिवाशांच्या वतीने ग्रामपंचायत karkamb यांच्या विरोधात हलग्याच्या गजरामध्ये आक्रोश मोर्चा व घागरीचा मोर्चा करणार आहोत. व या आंदोलनादरम्यान जर काही अनुचित प्रकार घडला तर त्या सर्वस्वी ग्रामपंचायतचे सरपंच, उपसरपंच व सदस्य, ग्रामसेवक, तलाठी हे जबाबदार असतील. अरे तुम्हाला जरा काय तर वाटलं पाहिजे. तुम्ही फक्त मतासाठी येता इथं, फक्त मतं मागता आणि स्वतःची घरं भरता. ही संपूर्णतः चुकीची बाब आहे. तुम्ही समक्ष ऐका, महिलांच्या तोंड ऐका. ताई सांगा, तुम्हाला पाणी आहे का प्यायला?
आम्हाला पाणी नाही आतापर्यंत.
बोला. तुमचं नाव सांगा ताई, पूर्ण नाव सांगा.
माझं नाव शुभांगी भीमराव झेंडे. मी राहणार इथं शंकरनगर मधलीच आहे. मला आतापर्यंत पाणी आम्हाला मिळालेलं नाही आणि इथनं पुढे आम्हाला पाण्याची सोय, रस्ते, रोड, ही गटारी सगळी झाल्या पाहिजेत.
बोला, तुम्ही बोला. इथं पिण्याचं पाणी आहे का?
पाणी नाही.
आहे का पाणी?
पाणीच नाही.
वापरायचं पाणी आहे का?
वापरायचं नाही, प्यायचं नाही पाणी.
लाईट आहे का?
नाही.
बोला, कोणाला काय बोला, आहे का ताई? इथं लाईट आहे का? लाईट
नाही, काय नाही इथं बघा. शंकरनगर मध्ये काहीच नाही सोय.
यांना बोलू द्या, तुम्ही बोला. या इकडे, या पुढे. या ठिकाणी पिण्याचं पाणी आहे का तुम्हाला? मिळतंय का?
पिण्याचं पाणी आम्हाला कसलं सुद्धा नाही.
नाही.
पाणी ही व्हायला लागली.
वापरायचं पाणी आहे का?
पाणी वापरायचं सुद्धा नाही आम्हाला.
लाईट?
लाईट सुद्धा नाही.
तिथं गटारी आहेत का?
गटारी सुद्धा नाही त्या.
रस्ते?
रस्ते नाही, गटारी नाही, काय नाही.
तर आम्ही या शंकरनगर मधील वार्ड क्रमांक 6 मधील लोकांची जर पिण्याच्या पाण्याची सोय, वापराच्या पाण्याची सोय, येथील गटारी, रस्ते, लाईट यांचा जर प्रश्न जर नाही मिटवला तर आम्ही येत्या 10 दिवसामध्ये या ग्रामपंचायतच्या विरोधात वंचित बहुजन आघाडीच्या वतीने या ग्रामपंचायतच्या विरोधात आम्ही घागरचा मोर्चा करणार आहोत व हलग्याच्या गजरामध्ये आक्रोश मोर्चा करणार आहोत. एवढी आपण खबरदारी घ्यावी. एवढेच बोलतो आणि थांबतो. जय भीम, जय शिवराय, जय रोहिदास.